धामणगाव ग्रामपंचायतीत गैरव्यवहार, तत्कालीन महिला सरपंचासह ग्रामसेवकावर गुन्हा दाखल. धुळे तालुक्यातील धामणगाव येथील ग्रामपंचायतीत विकास कामांमध्ये तीन लाख एकोणीस हजार नऊशे रुपयांचा गैरव्यवहार करून शासनाची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी तत्कालीन ग्रामसेवक व महिला सरपंचाविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुलै दोन हजार एकोणावीस ते जून दोन हजार तेवीस या कालावधीत तत्कालीन सरपंच प्रमिलाबाई पाटील व ग्रामसेवक देवीदास शिंदे दोघे राहणार धामणगाव यांनी संगनमताने हा गैरव्यवहार केला असे प्रशांत पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर व एकशे वीस ब अन्वये गुन्हा दाखल झाला. धामणगाव येथील भूमिगत कामांमध्ये पंधरा हजाराचे व्हाउचर काढले, मात्र पाईप टाकले नव्हते. प्युअर ब्लॉक खरेदी गटार खोदकामासाठी एक लाख त्र्याहत्तर हजार तीनशे रुपये, अंगणवाडीत खेळणीसाठी बहात्तर हजार, नाले साफसफाईसाठी एक हजार आठशे रुपये, गटार साफसफाईसाठी चार हजार आठशे रुपये, रस्ता दुरुस्तीसाठी पंधरा हजार, याशिवाय मजूर जुबेर पठाण व प्रवीण पाटील यांच्या नावे बावीस हजार अशी रक्कम दाखवली, मात्र त्यांनी एकही काम केले नाही. या माध्यमातून गैरव्यवहार झाला असे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पाटील यांनी सिद्ध करून दाखवले. आरव्ही न्यूजसाठी संकेत बागेरच्या, धुळे.
मी प्रशांत अजितराव पाटील, राहणार धामणगाव. मागील अठरा महिन्यापासून धामणगाव ग्रामपंचायतीत खूप मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे. संबंधित भ्रष्टाचाराबाबत मी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तसेच अप्पर जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे, गट विकास अधिकारी पंचायत समिती धुळे यांच्याकडे वेळोवेळी अर्ज केले. त्यात ते संबंधित सरपंच परमिलाबाई बंडू तसेच देविदास त्र्यंबक शिंदे सेवानिवृत्त ग्रामसेवक हे दोषी आढळले होते. त्यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सव्वीस दोन दोन हजार बावीस रोजी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश देऊन देखील अठरा महिने झाल्यानंतर देखील कुठल्याही प्रकारचे फौजदारी गुन्हे दाखल झाले नाही. त्या कारणाने मी माननीय न्यायालयात धाव घेतली. माननीय न्यायालयाने सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी मला न्याय दिला व तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर भारतीय दंड संहिता अठराशे साठ प्रमाणे चारशे नऊ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब प्रमाणे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले व तालुका पोलीस स्टेशन धुळे येथे पंचवीस रोजी माननीय न्यायालयाच्या आदेशावरनं तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. त्यातच फौजदारी गुन्हे चौकशीसाठी लागणारे कागदपत्र, खूप महत्त्वाचे गोष्ट म्हणजे ते जे कागदपत्र लागणार होते, मी जे आरोप केलेले होते, जे सिद्ध झालेले होतं, तेच दप्तर, बिलकुल तेवढेच दप्तर हे त्याच दिवशी रात्रीच्या रोजी चोरीला गेले आहे ग्रामपंचायतीमधून, ते ते देखील खूप मोठी संशयाची गोष्ट आहे. त्वरित त्यांच्यावर कारवाई व्हावी व चोरांना पकडण्यात यावं व दोषींना देखील दंडात्मक कारवाई व्हावी अशी माझी विनंती. येथील ग्रामपंचायतीत खूप मोठ्या प्रकारात भ्रष्टाचार झाला होता. त्याची दाद मागण्यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपजिल्हाधिकारी तसेच अप्पर जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे तसेच पंचायत समितीचे गट विकास अधिकारी धुळे यांच्याकडे दाद मागितली होती. परंतु त्यांनी चौकशी केली, त्यात सरपंच ग्रामसेवक हे दोषी आढळले. माननीय जिल्हाधिकारी सो जलदजी शर्मा साहेब यांनी सद संबंधित यांच्यावर गुन्हे नोंदवण्याचे आदेश दिले होते. ते गुन्हे नोंदवण्याच्या आदेशाला सलग एक वर्ष होऊन देखील जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत कारवाई झाली नसल्याने मी न्यायालयात धाव घेतली. माननीय न्यायालयाने बावीस दोन रोजी मला न्याय दिला व संबंधित तत्कालीन परमिलाबाई बंडू सरपंच, देविदास त्र्यंबक शिंदे ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्याचे आदेश दिले. तसेच त्यांच्यावर चारशे नऊ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब प्रमाणे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. यात मोठी विचार करण्याची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी आदेश झाले त्याच दिवशी ग्रामपंचायतीमधून अतिमहत्वाचे म्हणजे ज्या मी ऑब्जेक्शन घेतलं होतं, ज्यात भ्रष्टाचार सिद्ध झाला होता, तेवढेच दप्तर ग्रामपंचायतीमधून त्याच रात्रीला चोरीला गेले. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. माझी विनंती असेल न्यायालयाला किंवा पोलीस प्रशासनाला की त्यांनी त्वरित संबंधित दप्तर चोरीला गेलेले व तसेच ह्या दोषी आढळलेले यांच्यावर तात्काळ दंडात्मक व फौजदारी स्वरूपाची कारवाई लवकरात लवकर सुरू करावी ही विनंती.